छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती उत्साहात साजरी.
नमस्कार, आप देख रहे हैं महाराष्ट्र का नंबर 1 न्यूज चैनल पवन हनुमंते के साथ Maharashtra Police News 24.
Tilekar नगर, म्हसोबा चौक, गल्ली नंबर 6 या ठिकाणी प्रमुख पाहुण्यांच्या उपस्थितीत शिवजयंती संपन्न झाली. यावेळी प्रमुख उपस्थिती सत्यमेव जयते ग्रुपचे सदस्य माननीय श्री अशोकजी धसाडे, लिंबाजी देवकर, रेवाना जाधव, महेश बोंद्रे, देवा पुटगे, तसेच प्रमुख उपस्थित आरपीआयचे शहर उपाध्यक्ष माननीय श्री सुगतजी धसाडे, माननीय प्राध्यापक भास्कर सोनावणे इत्यादी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन माननीय प्राध्यापक श्रावण वंजारे यांनी केले.
राजे ज्या पद्धतीनं सर्वांना सोबत घेऊन त्या ठिकाणी चालायचे, त्या पद्धतीनं आपण त्या ठिकाणी चालावं, एवढे या ठिकाणी मनोगत व्यक्त करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भवानी, जय शिवाजी.
यानंतर वंजारे सर यांना विनंती, आपण दोन
300व्या जयंतीनिमित्त मी प्रथमतः सर्व शुभेच्छा देतो आणि सर्वांनी वेळात वेळ काढून, हॅलो, सर्वांनी वेळात वेळ काढून सहभाग घेतला, मी त्यांचा आभार मानतो. इथंच थांबतो.
सर्व किल्ले किल्ले गड गड जिंकलेले आहेत. मी अशा राजांना पुन्हा एकदा मानाचा मुजरा करतो आणि आपण सर्वच राजांच्या काळात सगळं समाज एकत्र कसं होता एकोपी, त्या पद्धतीने आपण या ठिकाणी राहूया आणि पुन्हा एकदा सगळ्यांना शिवजयंतीच्या शुभेच्छा देतो.
Maharashtra Police News 24साठी महाराष्ट्र राज्य संपादक रमेश मामा गणगे. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. मॅक्स मार्क लुब्रिकेट्स हे उत्तम दर्जाचे सर्व प्रकारच्या वाहनासाठी प्रसिद्ध असे ऑइल आहे, जे की तुम्हाला देतो उत्तम दर्जाचा मायलेज आणि तुमच्या वाहनाच्या इंजिनची करतो सुरक्षता. आजच आपल्या वाहनासाठी मॅक्स मार्क ऑइलची निवड करा. संपूर्ण महाराष्ट्रात मॅक्स मार्क लुब्रिकेटसाठी सर्व शहरात आणि तालुका पातळीवर अधिकृत विक्रेते नेमणे चालू आहे. अधिकृत विक्रेता बनण्यासाठी संपर्क करा 8530667060, 9304888696. मॅक्समार्क ऑइल खात्रीलायक आणि उत्तम दर्जाचे ऑइल आहे. मॅक्समार्क ऑइल वापरा आणि आपल्या वाहनाच्या इंजिन सुरक्षता आणि आपल्या वाहनामध्ये भरपूर मायलेज मिळवा. मॅक्समार्क अपनाओ और सुरक्षा के साथ साथ माइलेज पाओ अपने वाहन को.